नमस्कार. श्यामची आई या पुस्तकातील पुढील कथेला सुरुवात करूयात. शेवटी माझ्या वडिलांना त्यांच्या भावांनी घरातून हुसकून दिले. भाऊबंदकी. या भारतवर्षात भाऊबंदकी फार कौरव पांडवांच्या वेळेपासून आहे. ती अजून आहे. भावाभावात जेथे प्रेम नाही तेथे स्वतंत्रता कशी नांदेल? मोक्ष कसा राहील? ज्या घरात माझे वडील लहानाचे मोठे झाले त्या घरात 30 वर्ष बरावाईट सर्वांचा संसार त्यांनी चालविला. ज्या घरात त्यांनी इतर सर्वांना दही दूध दिले परंतु स्वतः चिंचेचे सारच खाल्ले. ज्या घरात राहून त्यांनी भावाबहिणींची लग्न केली, त्यांच्या हौशी पुरविल्या, त्या घरातून त्यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आले. घरात आईलाही अपमानकारक बोलणे सोसावे लागले. आम्ही त्यावेळेस लहान होतो आणि त्या विभक्त होण्याच्या वेळेची हकीकत डोळ्यात पाणी आणून आई कधी कधी सांगत असते. तो दिवस मला अजून आठवतो. आमच्या गावात माघी चतुर्थीचा गणपती उत्सव होता. हा नवसाचा उत्सव होता. गणपतीचा सार्वजनिक उत्सव भाद्रपदातच होत असे. महाडच्या धारपांनी हा नवस केला होता. त्यावेळेस अभ्यंकर हे प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार आमच्या गावी आले व त्यांची कीर्तने उत्सवात होत होती. गावातील सारी मंडळी देवळात कथेला गेली. त्या रात्री आम्हाला कथेला जाऊ दिले नाही. आम्ही निजून गेलो होतो. रात्री 9-10च्या सुमारास आईने आम्हास उठविले. माझे आईबाप त्यावेळेस घरातून बाहेर पडत होते. आईच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. ज्या घरात राहून तिने मोरया गाईचे दूध काढले, गडी माणसांना जेवावयास पोटभर दिले, ज्या घरात एकेकाळी ती सोन्याने नटून मिरवली, ते घर, ते गोकुळ सोडून ती बाहेर पडत होती. दिवसा लाज म्हणून रात्री बाहेर पडत होती. माझा धाकटा भाऊ तिच्या कडेवर होता. यशवंताच्या पाठचा तो भाऊ. वडील पुढे झाले. त्यांच्या पाठोपाठ आई व मी मुकाट्याने जात होतो. कोठे जात होतो? आईच्या माहेरी जात होतो. गावातच आईचे माहेर होते. आजोळच्या घरी त्यावेळेस कोणी नव्हते. आजोबा आजी पुण्यात मुलांकडे गेली होती. काही दिवसांनी ती परत येणार होती. रात्री लपतछपत आम्ही आजोबांच्या घरी आलो. देवळात आनंद चालला होता. परंतु आम्ही सुतक्यासारखे वनात चाललो होतो.
देवाच्या या विशाल भूमीवर एकाच वेळी अनेक प्रयोग चाललेले असतात. नवीन घरी आता सवय झाली. परंतु आईच्या तोंडावरची खिन्नता गेली नव्हती. काही दिवसांनी आजी परत आली. माझी आजी जरा स्वभावाने प्रेमळ होती तरी थोडी हट्टी होती. माझी आई होता होई तोपर्यंत आजीजवळ मिळते घेत. कारण स्वतःची परिस्थिती ती ओळखून होती. आईच्या मनात माहेरी राहणे फार खाई. तिला अपमान वाटे. नवऱ्यासह माहेरी राहणे त्याहून मरण बरे असे तिला होई. तिचा स्वभाव फार मानी होता. एक दिवस आजी व आजोबा देवळात पुराण ऐकण्यास गेले. ओटीवर वडील जमाखर्च लिहीत होते. आई ओटीवर गेली व म्हणाली, माझ्याच्याने येथे आता राहवत नाही. मी जगावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर स्वतंत्र घर बांधा. येथे खाणेपिणे म्हणजे जीवावर येते. वडील म्हणाले, अगं आपण आपलेच भात खातो ना, फक्त येथे राहतो. घर बांधणे म्हणजे काय थट्टा आहे? तुम्हा बायकांना सांगायला काय? पुरुषांच्या अडचणी तुम्हाला काय माहीत? आई एकदम संतापून म्हणाली, तुम्हा पुरुषांना स्वाभिमानच नाही मुळी. माझे वडील शांतपणे परंतु खिन्नपणे म्हणाले, आम्हाला स्वाभिमानच नाही. आम्ही माणसेच नाही. जणू दरिद्री माणसाचा सारी दुनिया अपमान करते, मग बायको का करणार नाही? कर, तूही अपमान कर. तूही वाटेल तसे बोल. वडिलांचे शब्द ऐकून आईला रडू आले. तुमचा अपमान करावयाचा माझा हेतू नव्हता. उगाच काहीतरी मनास लावून घ्यावयाचे. पण मला येथे खरेच राहावे असे वाटत नाही. मलाही का राहावे असे वाटते? परंतु तुला आपली परिस्थिती माहीत आहे ना? कर्ज आहे, त्याचे व्याजही देता येत नाही. घर कशाने बांधायचे? कसेतरी गुरांच्या गोठ्यासारखे नाही ना घर बांधावयाचे. त्यात राहणे म्हणजे अपमानच तो. वडील आईची समजूत करीत म्हणाले. या कथेची उर्वरित कथा पुढील भागात बघूयात. तोपर्यंत ही कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.